या कविता संग्रहाचं प्रकाशन ज्यांच्या हस्ते झाले असे थोर आदरणीय लोकनाथ यशवंतदादा, ज्यांनी या कविता संग्रहावर सुंदर असं भाष्य केलं, असे समीक्षक विचारवंत कवी आदरणीय गंगाधर अहिरे सर, या ठिकाणी उपस्थित आदरणीय पवन भगत सर, ज्यांच्या कविता संग्रहाचं प्रकाशन झालेलं आहे, असे आदरणीय संजय मोकळे सर, आदरणीय मायाताई, संजय मोकळे सरांच्या आई अर्धांगिनी आणि आजच्या कार्यक्रमाच्या संचालनकर्त्या प्राध्यापक दीपाली गवई या ठिकाणी उपस्थित आंबेडकरी विचारवंत doctor Vaman Gavai sir, doctor Vasant Shende sir, या सभागृहामध्ये अनेक साहित्यिक विचारवंत कार्यकर्ते आहेत, सर्व तोडगीचे आहेत. सर्वांना जय भीम. खरं म्हणजे अध्यक्षांनी कवितेवर भाष्य करायचं नसतं. आज लोकनाथ यशवंत सरांनी एकंदरीतच त्यांचा जीवन प्रवास, कविता आणि कवितेच्या संदर्भात आणि चळवळीच्या संदर्भात अतिशय सुंदर असं भाष्य केलं, आपले अनुभव सांगितले आणि त्यांनी हेही नमूद केलं की मॅट्रिक असलेला मी महाराष्ट्रातील सर्व विद्यापीठांमध्ये माझ्या कविता शिकवल्या जातात, एम एला शिकवल्या जातात, सात लोकांनी माझ्या कवितेवर पीएच डी केली. लोकनाथ भाऊ, ही कवितेची ताकद आहे, ही शिक्षणाची नाही. आणि खरंच या कवितेच्या ताकदीसाठी आपण यशवंत दादांचं, लोकनाथ दादांचं अभिनंदन करूया. आदरणीय गंगाधर सरांनी कवितेचा एकंदरीत आशय आणि जी शक्तीस्थळ आहे ती सांगितलेली आहे. खरं म्हणजे माणसं हरपत चाललेल्या वाटेवर याचं पुस्तकाची एकंदरीत आशय आणि अभिव्यक्ती खूप सुंदर आहे. माणसं हा शब्द रक्ताच्या रंगानं घेतलेला आहे, त्यामध्ये जो माणूस आहे तो सारा व्हायरसनी वेढलेला आहे. कदाचित चित्रकर्त्याच्या डोक्यात काय असेल मला माहित नाही, पण मला भावलेला जो अर्थ आहे तो या अनुषंगानं की सर्वत्र तो व्हायरसनी व्यापलेला आहे आणि त्याचा जो कृत्रिम मेंदू आहे त्याला पागोरे फुटताना दिसते आहे. आपण ए आयच्या युगामध्ये वावरत असताना माणसं हे दुय्यम झाले. खरं म्हणजे ए आय एवढं भयंकर आहे यशवंत लोकनाथ भाऊ की तुम्ही जर असं म्हटलं की मला चळवळीची एक कविता लिहून द्या, तो काही सेकंदात तुमच्या पुढे चळवळीची कविता असते आणि ती विख्यात कवितेपेक्षा चांगली असते, कारण ती सारं चोरलेलं असतं. लोकनाथ दादांनी टाकलेली फेसबुकवरची कविता त्याची कॉपी तो करतो, संजय घरटे सरांच्या कवितेची कॉपी करतो आणि आपल्याला त्या सारांचं मिश्रण आपल्या समोर देतो. आणि अशा काळामध्ये एकंदरीतच आपला जो सभोवताल आहे संपूर्ण जग आहे एका वेगळ्या प्रोसेसमधून जात असताना संजय मोकळे सरांची जी कविता आलेली आहे ती खरंच एक अपत्य, त्यांनी म्हटलं की नव्याण्णव अपत्य निर्माण केलेले आहे. कविता ही अतिशय गंभीर आहे. खरं म्हणजे कवितेच्या संदर्भात विचार करताना मी दोन मिनिटामध्ये काही गोष्टी मला ज्या खूप आवडल्या. माझा पीएच डीचा विषय आंबेडकरी कवितेवर बौद्ध धम्म विचारांचा प्रभाव आहे आणि मला ती सवय पडलेली आहे कविता संग्रहाला की त्याच्यात बुद्ध धम्मातील प्रतिमा, प्रतिके, मिथके आणि एकंदरीत बुद्धिझमला घेऊन जाणारी आणि त्यातील शील आणि एकंदरीत साऱ्या गोष्टी माझ्या मी ते शोधत असतो. मला काही गोष्टी जाणवलेल्या आहेत. खरं म्हणजे हा कविता संग्रहाचं प्रकाशन होत असताना त्यांना एक जो अनुभव आला तो खरंच आपल्याजवळ माणसं हरपत चाललेली आहे आणि ती माणसं हरपत चालले असतानाही आपण आपलं माणूस पण जपून आहोत, आपलं माणूस पण आपण सोडलेलं नाही. आपण आजही बघतोय की जुनी गाणी आपण आजही ऐकतोय. लोक म्हणतात की आता वाचन संस्कृती कमी झाली, कोणी कविता वाचत नाही, कोणी साहित्य वाचत नाही, पण असं नाही आहे. पूर्वीही जेवढे टक्के लोक वाचत होते त्याच्या दहा पट लोक आज सुद्धा कविता वाचतात. त्यामुळे ज्या बाबी आपण लक्षात घेतल्या पाहिजे त्यापैकी त्यांची सुंदर अशी एक कविता जी मला आवडली आहे, नजरेसमोर अंधार येईपर्यंत अंगात रक्ताचा थेंब असे तोवर, संयम सातत्य अबाधित ठेव, विजय आपलाच असे. ही जी आशावादी भूमिका आहे ती भूमिका आपल्याला निश्चित या साऱ्या विरोधी वातावरणातून पुढे घेऊन जाताना दिसते आहे. आपण पाहतो आहे की आंबेडकरी कविता, आंबेडकरी व्यक्ती एकंदरीत वैचारिकदृष्ट्या बऱ्याचदा तो संभ्रमित होतो आणि अशा वेळा सीमारेषा या कवितेमध्ये कवी म्हणतो की आम्ही निघालो सुनसान शहरातून, माणसं नसलेल्या वस्त्यांतून, कपिल वस्तूच्या दिशेने राहत राजगृहाच्या वाटेने. आता इथं मला भावलेले दोन अर्थ मी सांगतो आहे की कपिल वस्तूच्या दिशेने निघालेला आहे, ते धम्माकडे जात आहे असा जर विचार केला तर राजगृहाच्या वाटेने ते जावं लागते. राजगृह म्हणजे राजगीर, ज्या ठिकाणी देवदत्ताने बुद्धांवर दगड फेकला होता. ही संकटाची नाही आहे, पण ती दुसऱ्या अर्थाने जेव्हा विचार केला, कपिल वस्तूकडे जाताना सिद्धार्थाची ती राजधानी होती आणि त्या राजधानीकडे जात असताना राजगृहाच्या माध्यमातून जावं लागेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने जावं लागेल. इथे वेगवेगळे यान आणि निकायाच्या माध्यमातून कन्फ्युज न होता आपल्याकडे एक राजगृह आहे आणि त्या वाटेनं आपण गेलं पाहिजे. अर्थात राजकीय दृष्ट्या विचार केला तर त्याचा अर्थ वेगळा पण होऊ शकतो, म्हणजे तो युपी मार्गाने जाता तो राजगृहाच्या मार्गाने जाव असं पण कवीला ध्वनित करावं वाटत असावं. अशा बोधिवृक्षाच्या सावलीत भारत विरुद्ध इंडियाची ही सीमा सीमारेषा आखली जात आहे. म्हणजे भारत विरुद्ध इंडियाची ही सीमारेषा आखली जात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कवीने अतिशय आशयगर्भता आपल्या कवितेतून अनेक ठिकाणी आपल्याला दाखवलेली आहे. आणि हा सारा विचार करत असताना थेरीगाथेचा उद्घोष करायला सुद्धा कवी विसरत नाही. थेरीगाथांचे उद्घोष ऊर्जा देतात माणुसकीचा परीघ वाढवण्यात. एरवी सरंजामशाही झुलतच आहे तुझ्या माझ्या डोक्यात. अर्थात उद्घोष, मूलतत्ववाद आणि थेरीगाथा हे स्त्री स्वातंत्र्याचं प्रतीक आहे, ते धार्मिक स्वातंत्र्याचं प्रतीक आहे. आणि एकंदरीतच आंबेडकरी चळवळ स्त्रीचं स्वातंत्र्य मान्य करते. पण अनेक घरामध्ये स्त्रियांवर अन्याय होतात. आंबेडकरी असलेल्या घरामध्ये सुद्धा टीव्हीचा आवाज ओढून स्त्रियांवर अन्याय होताना आपण बघतो. आणि अशा वेळी थेरीचा उद्घोष कवीला करावासा वाटतो. एकंदरीतच विचार करताना आशय आणि अभिव्यक्तीच्या दृष्टीने संजय मोकळे सरांची कविता अतिशय चिंतनशील आहे. त्याचं कारण असं आहे की ते चळवळ जगलेले आहे आणि जेव्हा सतरंजा उचलणारा कार्यकर्ता असतो तो नेहमी मोठाच असतो. विलासभाऊ कार्यकर्ता कधी साधारण नसतो. विलासभाऊंनी म्हटलं की साधारण कार्यकर्त्याच्या कवितेचं प्रकाशन होत आहे. कार्यकर्ता हा कधीच साधारण नसतो, कार्यकर्ता हा नेहमी असामान्य असतो. आणि म्हणून असामान्य कार्यकर्त्याची असामान्य कविता आहे आणि निश्चित या कवितेवर गंभीरतेनं लेखन झालं पाहिजे, समीक्षण झालं पाहिजे. आणि त्यांनी जो विचार एवढ्या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा एक आशावादी विचार दिला आहे, तो आंबेडकरी विचार आहे. आणि खऱ्या अर्थानं ही कविता आंबेडकरी आहे एवढंच मी म्हणतो. मला या ठिकाणी अध्यक्ष म्हणून बोलावलं, जो सन्मान माझा केला, आपण शांत चित्ताने ऐकून घेतलं, त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.